पारनेर तालुक्यातील सुपा या ठिकाणी सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकतंच इन्फनाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार Nilesh lanke, DYSP Sampatrao Bhosale, multistate cooperative सोसायटीचे चेअरमन नवनाथ अवताडे यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी चेअरमन नवनाथ अवताडे यांनी सांगितलं की गेल्या 6 वर्षांपूर्वी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी इन्फनाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह नावाचं एक रोपटं लावलं. आता हे रोपटं वटवृक्षात रूपांतर झालं असून जिल्ह्यात श्रीगोंदा या ठिकाणी काही दिवसांपूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा इथंही दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. तालुक्यात सहकारी पतसंस्थांबाबत काय अवस्था झाली आहे हे सर्वांना माहिती आहे. अनेक पतसंस्था डबघाईला आलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचं काम करत आहोत. ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताठ उभं राहून एका आदर्शवत काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. काही समाजविघातक कृत्य करणाऱ्या मंडळींना असं वाटतं की आम्ही कधीतरी बुडू, पण मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की तुमचं स्वप्न हे स्वप्नच राहील. भविष्यात 15 ते 20 वर्षानंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार Nilesh lanke यांनी यावेळी सांगितलं की नवनाथ अवताडे यांनी जे रोपटं लावलं आहे त्या रोपट्याला फुलवायचं काम विनोद गाडीलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं आहे. गोरगरिबांच्या घामाचे पैसे आपण ठेवतो आणि त्याची जाण ज्याच्याकडे असते तो कधीच मागे राहत नाही. सकाळी उठल्यावर कॅलेंडर पाहिले, आज कोणताही कार्यक्रम दिसला नाही, परंतु इथं आल्यावर समजलं की विनोद गाडीलकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला आहे. यावेळी गाडीलकर यांच्या कार्याचे खासदार लंके यांनी कौतुक केलं. DYSP Sampatrao Bhosale यांनी यावेळी सांगितलं की मल्टीस्टेटमध्ये सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी वर्गाचा पैसा असून त्याला काळजीपूर्वक जपलं पाहिजे, कारण त्या पैशावरच सर्वसामान्यांचं आयुष्य अवलंबून असतं. सर्वसामान्य नागरिकांना 2 पैसे मिळतील आणि त्याचा फायदा होईल या हेतूने सर्वांना विश्वासात घेऊन काम करावं असं सांगून त्यांनी सोसायटीच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सुरू असलेल्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी पुणे, दौंड, श्रीगोंदा, nagar जिल्ह्यातील संचालक आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तरुण सहकार्यांनी अवताडे साहेब, मला यांचा अभिमान वाटतो, कारण बऱ्याच वेळा युवकांकडे पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. आता तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. 3 वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या 3 वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाइट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे. त्याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या 11 शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला. मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर आहे ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने अतिशय. आणि तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स होता हो, नाही तर या ज्याला 19-20 करायचं ना त्याची आम्हाला नजर पण कळती, यांना तर आमच्यापेक्षा जास्त कळती. आणि भोसले साहेबांना आम्ही व्यासपीठावर आहे ना, आम्ही कोणाच्या पण व्यासपीठावर जात नाही, हे ध्यानात धरा. अरे आम्हाला माहीत असतं अरे याचं उद्दिष्ट काय. साहेब मी सुद्धा बऱ्याच पतसंस्थेच्या बँकांच्या उद्घाटनाला जात नाही, अरे नंतर लय अडचण लोक आमच्या दारात येऊन बसतात. पण इथं मी होऊन फोन केला, आपला कार्यक्रम कितला चालू होणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि मी तर इतका घाबरतो आणि मी कुठल्या बँकेत सभासद सुद्धा नाही, हा कधीच नाही, सभासद नाही ना, परत ते डायरेक्टर आणि चेअरमन हाताला भाग वेगळा आहे, नकोच भैया. पैसे या गोष्टीला सगळ्यात जास्त घाबरतो, कारण आपल्यासारख्याला मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो, विनोदाने सांगत असतो. आता ही उद्या बँक जर माझ्या ताब्यात दिली ना, 1000 कोटी आणून ठेवले ना, मला सांगितले जरा व्यवस्थित लक्ष द्या, पुढल्या महिन्यात तुमचा फोन येऊस तर सांगेल वाटप ओके, 100% वाटप झाले. तुम्ही म्हणता ठीक आहे, काय अडचण आहे, वाटप झाले, जरा वसुलीचं बघा. परत तुमचा फोन येईन, साहेब लय लोक अडचणीत आहे, गरिबी आली लोकांना, कुठं पैसे मागता, जाऊन द्या बघू नंतर. असं केलं संस्था चालत नाही. त्याच्यामुळं भावनिक माणसाचं काम संस्था चालवणं नाही. म्हणजे माझ्यासारखा माणूस भावनिक, एखाद्या डोळ्यात पाणी दिसलं तर मी हाय तसं खिशात हात घालतो, हे धर भाऊ, जा दवाखान्यात जा, तुझ्या पोराचं शाळेचं काम कर, हे कर. शेवट हे व्यवसाय या आर्थिक संस्था सांभाळत असताना हे पैसे जरी आज आपल्यासमोर दिसत असले ना, हे पैसे आपले नाही, हे गरिबांच्या घामाचे पैसे, गरिबांच्या कष्टाचे पैसे. ही जाणीव ज्याच्याकडे असते ना नेहमी, ज्याला ही जाणीव नेहमी त्याच्या डोक्यात असते ना, त्या संस्थेला आणि त्या आर्थिक व्यवहाराला कधी धक्का नाही. पण जो माणूस हा विसरून जातो ना, अरे हे पैसे माझ्याच बापाचे, अरे तुझे कसे गोरगरिबांनी डिपॉझिट आणून ठेवलं, आता आमच्या काही कार्यकर्त्यांनी डिपॉझिट ठेवलं, अरे त्या त्या आज तुम्हाला 5 लाख रुपयाची पावती दिसती, 2 लाख रुपयाची पावती द्या, अरे त्याच्या मागचं घाम बघा ना, त्याच्या मागं कष्ट बघा. पोराच्या तोंडात बिस्किट पोडा, बिस्किट देत नाही आपण, त्याच्यातून ते वाचितो 2 रुपयांनी या संस्थेत पैसे ठेवतो. मी तर बऱ्याच संस्थावाल्यांना सांगतो, कोणच्या आमदाराचे आणि खासदाराचे आणि कोणच्या उद्योजकाचे डिपॉझिट असतं का? असतं का भोसले साहेब? कोणाचे नसत्यात. अरे हे कष्टकरी घाम गाळणारे लोकांचं डिपॉझिट बँकात असतं आणि त्याच्यावर आमच्यासारखे लोक उड्या मारतात. आमच्यासारखे म्हणजे मी नाही त्याच्यात, हां, मी तर बऱ्याच जणांना सांगतो, अरे गाड्या घोड्या कोणाच्या काय कोणाच्या, पण ज्याला ही जाणीव असते ना नेहमी, अरे हा पैसा माझ्या सर्वसामान्यांचा आहे, गरिबांचा आहे, आणि ह्या पैशाच्या माध्यमातून अनेकांना चांगल्या पद्धतीने आपण व्यावसायिक बनू शकतो, चांगल्या पद्धतीने उद्योजक बनू शकतो. ही जर भावना नेहमी असते ना, तर या संस्थेचं नाव आज आपल्या परिसरात नाही, हे देशात एक नंबरचं नाव असल्याशिवाय राहणार नाही. आणि
आग्रहाची विनंती होती की सर आम्ही सगळेजण येणार आहोत आणि म्हणून थोडासा मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम करायचं नियोजन गाडीलकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, सुप्यातल्या सर्व सहकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. तरीसुद्धा काही लोकांची गैरसोय होती, बऱ्याच लोकांना पाठीमागे उभं राहावं लागतंय, त्यांची सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपली nagar जिल्ह्यामधली इन्फानाइट मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची ही दुसरी शाखा आहे. श्रीगोंद्यामध्ये आपण पहिली शाखा सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करत असताना मला खूप आनंद होतोय. आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जे वेगवेगळे क्षेत्रातले आपण बोलवलेले आहेत, त्यापैकी पद्मभूषण श्रीयुत अण्णासाहेब हजारे, ज्यांच्या प्रेरणेने nagar जिल्हा, संपूर्ण Maharashtra आणि संपूर्ण देशभरामध्ये एक चळवळ उभी राहिलेली आहे. अण्णा प्रकृती अस्वास्थ्यामुळं येऊ शकलेले नाहीत, पण त्यांनी आपल्या या कार्यासाठी सर्व सभासद आणि संचालक मंडळांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पोपटराव रसाळ साहेब अण्णांना सकाळी भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरे पाहुणे आपल्या नगरचे लोकनेते आणि लोकप्रिय लोकप्रतिनिधी निलेशरावजी लंके साहेब थोड्या वेळातच पोहोचत आहेत. त्याचबरोबर दुसरे एक लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, खरं तर राष्ट्रवादीचा कार्यक्रम सुरू आहे शिर्डीमध्ये आणि त्या कार्यक्रमाला आपण ज्या दोन पाहुण्यांना बोलवलेलं आहे ते दोन्ही पाहुणे त्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे संग्राम भैया जगताप साहेब आणि दाते सर हे दोघंही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, पण दोघांनीही आपल्या संस्थेच्या या कार्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आणखी आपले प्रमुख पाहुणे संपतरावजी भोसले साहेब आपल्या परिसरातले, आपल्या एरियाचे म्हणजे nagar जिल्हा ग्रामीण DYSP आहेत आणि त्यांना ज्यावेळेस ही संकल्पना आम्ही सांगितली होती आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावं असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या या संस्थेच्या कामकाजाची थोडीफार माहिती घेतली, पण तत्काळ त्यांनी आम्हाला संमती दिली की नक्कीच तुम्ही जर चांगलं काम करणार असाल तर कायम आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. म्हणजे संदेश देताना सरांनी आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की आज ज्या पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये घडामोडी घडतायत आणि खरं तर आपण खूप विपरीत परिस्थितीमध्ये ह्या संस्थेचं उद्घाटन करत आहोत.